आपल्याला सांगोला जायचं होतं, कोणाचा फोन आला? बरं, हां हां.
डाळिंब छाटणीवाले भुईसपाट का?
हो हो हो, डाळिंब छाटणारेच आहेत, बोला की.
माझे 1000 झाडं आहेत.
बरं.
मला बाग छटून पाहिजे, कामगार पाहिजेत.
मिळतील की. किती कामगार पाहिजेत लागतील हो?
मी तारणखोऱ्यातून बोलतो आहे.
तारमखोरा कुठं आला अजून हे?
तारणखोरा आला ना.
हां.
आटपाडीच्या बाजूला.
बरं बरं बरं, आटपाट नगरमध्ये आहे व्हय? बरं बरं, किती कामगार लागतील हो?
20 ते 25 कामगार पाहिजेत.
आमच्या भुईसपाट छाटणीची 35ची टीम आहे हो. 35 कामगार चालतील का? 30-35?
अहो, आम्हाला 20 किंवा 25 पाहिजे. एखादा दुसरा असला तर सांभाळून घेऊ.
आणि मग मी काय करू वरचं मग?
अहो, वरच्या तुमच्या कामगाराचे पैसे किती?
आम्ही कसं ॲडजस्ट करणार? आम्हाला कामगाराची हाजरी आहे 1000 रुपये प्रत्येकी.
अहो, 10 कामगाराचे 10,000 झाले. मी काय करतो, काय करू?
मग मी काय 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 घरचं आणून देऊ का माझं विकून देऊ?
अहो, पण आम्ही काय करायला पाहिजे? आम्हाला फक्त 20 ते 25 पाहिजे. ते एखादा दुसरा असले 26-27 चालेल ना?
तुम्हाला आता सांगतो बघा, आमचं कामगार असंच छाटणारे आहेत. त्यांनी जर बागा त्यांच्याकडून तुम्ही छाटून घेतल्या तर 1000 रुपये दर प्रति किलो मिळेल तुम्हाला.
अहो, 1000 रुपये मिळेल, ठीक आहे. तुमची चटणी चांगली आहे असं आम्हाला वाटलं म्हणून तुम्हाला आम्ही फोन केला आहे.
बर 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 बर, मग तर थांबायला लागेल तुम्हाला थोडा दिवस.
अहो, थोडे दिवस म्हणजे किती दिवस थांबायला लागेल?
एक 10 वर्ष थांबायला लागेल तुम्हाला.
अहो, 10 वर्षांनी बाग काढायची वेळ आली की 10 वर्ष थांबायला लागेल. 10 वर्ष झाडं जगतात का?
झाडं जगते ते तुमचा प्रश्न आहे, आम्ही काय करू मग?
ही कुठनं तुमची पद्धत आहे? 10 वर्ष थांबायला लागेल, इतकं तुम्हाला मोहर बुकिंग आहे का?
मग असं करा, त्यापेक्षा तुमची झाडं आमच्याकडे पाठवून द्या, लयच गडबड असेल तुम्हाला तर.
अहो, तुमच्याकडे आम्ही झाडं पाठवून द्यायला? अहो, तर आम्ही झाडं काढायची, तुमच्याकडे पाठवायची आणि तुम्ही आम्हाला छटून देणार. पुन्हा झाडं आम्ही काय करायची?
ती झाडं तुम्ही काय घरावर लावा, पाण्यात लावा, नाही अजून कुठं रस्त्यावर लावा, हायवेवर लावा, आम्ही काय करू त्याला?
अहो, तुम्ही काय डोकं बिकं पडलाय का कसं? झाडं तुमच्याकडे छटाई पाठवायची, त्याला झाडाला काय पाय असतात का?
अहो, झाडं आमच्या माणसाकडून छाटली तर तुम्हाला 1000 रुपये भाव येईल म्हणून सांगितलं डाळिंबाला. 1000 रुपये भाव म्हणजे खायचं काम नाही.
अहो, आमच्या शेतात येऊन, आमच्या रानात येऊन तुम्ही बाग छटू शकता का नाही? का तुमच्याकडे आम्ही झाडं पाठवून द्यायची? ही कुठली पद्धत? ही छटणार कुठे? नवीच बघितले म्या.
मग 10 वर्ष थांबा.
अहो, 10 वर्षांनी झाडं राहतेच का? झाडाची कालावधी आहे का तेवढी 10 वर्षाची?
10 वर्ष थांबा, तोवर झाडं मोठी बिटी करा, खाऊ पिऊ घाला त्याला, जरा चांगली करा. मग एकदा झाला 10 वर्षाचं वसूल करून देतंय तुम्हाला.
अहो, हे तुमचं ठीक आहे, मान्य आहे की, पण आम्हाला बाजूला नाही ना तेवढं. पुन्हा इकून ते झाडं मोठी करून तुमच्या छटणी करायची थांबायसाठी.
नाही नाही, ऐकायचं काय ते ठेवायचं तुमचं तुम्ही बघून घ्या, आम्ही काय सांगू त्यात बघ.
मग तुमच्याकडे
त्यात बघ की, हां.
अहो, तुमच्याकडे वेळ नसली तर तुम्ही म्हणा ना, दुसऱ्यानं छटून घ्या, तिसऱ्यानं घ्या.
मग घ्या की दुसऱ्याकडे छाटून, आम्ही तुम्हाला कुठं काय बोललोय?
मग
आम्ही काय आमच्याकडे छाटून घ्या असं काय तुमच्या मागं बिगं लागलोय का काय?
अहो, आम्ही तसं म्हणलंय का? तुम्ही आता नंबर आहे, नंबर तुमचा ते आम्ही बघितला म्हणून तुम्हाला फोन केलाय.
नाही नाही, कसं झालं माहीत आहे का, तुमचा लागला आहे रॉंग नंबर.
अहो, रॉंग नंबर कसा असतो? भुई छपा
भुई सपाट छाटणीवालेच आम्ही बोलतोय.
भुई सपाट छटणीवाले आहे नंबर तुमचा.
भुई सपाट छाटणीवालेच आम्ही बोलतोय. आमचं कामच आहे भुई सपाट करायचं, पण तुम्हाला जरा कळलं पाहिजे, आपण फोन लावताना कोण नवनीट बघून लावायचा.
मग तुमचं नाव असं कसं दिलंय तुम्ही, भुई सपाट चटणीवाले?
अहो, आम्ही भुई सपाटच झाडं छाटतोय. झाडं असे जमिनीला चिटकून डाळिंब लागते ती.
काय मुळाला लागतात डाळिंब?
नाही नाही नाही, त्याला बांधायला लागत नाही झाडाला, काय नाही काय, असं भुई सपाट डाळिंब लागते ते.
अहो, ती काय आम्ही रताळ लावलेली नाहीत. डाळिंब आहे, डाळिंब. डाळिंब वर लागतं, डाळिंब काय खाली लागत नसतंय रताळावनी.
बघा बघा, लय शहाण्यावानी बोलू नका. तुम्हाला वाटतंय रताळा तर रताळाची चटणी करून देतो तुम्हाला.
रताळाची चटणी तुमच्या कोणी आजान बान काकान केलती का?
हा बघा, तुम्ही पाटील, रॉंग नंबर लागलाय, ठेवा फोन.
मग तुम्हाला अक्कल नव्हती का?
ज्याच्याकडं तुम्ही छाटणी करून घेताय त्यांना फोन लावा, व्यवस्थित झाडं छाटून घ्या आणि बाग नीट आणा.
अहो एवढा अहो, एवढा टाइम आमचा तुम्ही घालवला. पहिलं तुम्हाला बोलता येत नव्हतं, रॉंग नंबर आहे, हे आहे, ते आहे, सगळंच विचारून घेता आम्हाला.
आता तुमचा फोन आल्यावर मी लगेच सांगू का तुम्हाला रॉंग नंबर आहे?
नंतर
तुम्ही कोण आहे बोलताय? होय, भुईसपाट चटणीवाला. कसली चटणी आणि काय, मला काही कळत नाही त्यातलं. कोण चटणीवाला? मी
अहो, हे नंबर तुमचा कसा आला भुई छपा चटणीवाल्याचा?
अहो, मी बोलतोय भुईसपाट चटणीवाला नंबर नाही. भुईसपाट चटणीवाला कोण आहे त्याला बघून नीट लावा नंबर. ही नंबर लागलाय चुकीचा. ही नंबर लागलाय तारमखोऱ्याच्या पासून 200 किलोमीटर लांब. ही फोन आहे माझा कोल्हापुरातला.
अहो, इथं हे आम्हाला तारण खोऱ्यातनं बोलतोय आम्ही. तुम्ही असं कसं रॉंग बोलायला लागला? पहिलं बोलायचं असतंय.
नाही नाही नाही, रॉंग नंबर लागलाय. घ्या जावा कोणाकडे तुम्हाला छाटून घ्यायचं ते. ठेवा फोन आता तुम्ही.
तुमचा पत्ता सांगा, तुम्ही कुठं राहता?
तुम्हाला सांगितलं ना एकदा, मी कोल्हापुरातनं बोलतोय.
कोल्हापुरात कुठं आहे पत्ता द्या. आमची दोस्त मंडळींना जर पोलीस गाडी आणतो, घरात घुसून मारतो.
हाय अहो हाय, आम्ही जमिनीवरच राहतोय. आम्ही काय माकडं नाही झाडावर राहायला. या कोल्हापुरात,
अहो, राहता जमिनीवरच माणसं ही राहतात ना.
या कोल्हापुरात तुम्हाला सांगतोय, या माझी बी आहे ते.
कोल्हापूर म्हणजे काय? कोल्हापूर तुमचं काय सगळं कोल्हापूर तुमचं आहे का?
अहो, आमची बी माणसं आहेत काय दाखवतो तुम्हाला, या.
आमची भरपूर माणसं आहेत इथं.
या या, वाट बघतो, या तुमची, या.
आम्ही 500 बैलगाड्या भरून आणू.
हां, ठेवा ठेवा. बैलगाड्या भरून आणा, ट्रका भरून आणा.
तर कान आमची माणसं येऊ शकत नाही ते.
ठेवा ठेवा, फोन ठेवा.